गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनी आपल्या जी M S C D C L आहे, महावितरण कंपनी, यांना वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट दिलं. काय वर्ल्ड रेकॉर्ड केलं आपण? तर आपण एका महिन्यामध्ये त्या ठिकाणी पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर कृषी पंप हे लावले. आता हे का महत्वाचं आहे? तर आपण जर दोन हजार चौदा, तेरा, बारा असं बघितलं तर आपल्याकडे कृषी पंपाकरता महाराष्ट्रामध्ये चार वर्षाचं वेटिंग असायचं आणि वर्षाला आपण बावीस हजार चोवीस हजार पंप लावायचो आणि आज एका महिन्यामध्ये आपण पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप या ठिकाणी लावलेले आहेत. हे अंतर आहे, ही स्पीड आहे आपली. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये मोदीजींनी स्कीम सुरू केल्यानंतर नऊ लाख पंप लागले, सौर कृषी पंप. एकट्या महाराष्ट्राने त्या नऊ लाखातील सात लाख पंप लावले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचा, आणि मी स्वतः संवाद केला तिथे, सगळे आपण लोकही हजर होतात, शेतकऱ्यांशी जीवन बदललं. एक सौर कृषी पंप त्या शेतकऱ्याला दिवसा वीज देतो, रात्री शेतीत जावं लागत नाही, पाहिजे तेव्हा पाणी मिळतं, त्यामुळे तो तीन पिकं घेतो. जो कोरडवाहू होता तो बगायती शेतीवर चाललाय किंवा बागा तयार करतोय. त्यामुळे अशा प्रकारचं ट्रान्सफॉर्मेटिव्ह काम हे आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे.